नमस्कार शेतकरी मित्रांनो, आनंदाची बातमी, राज्य शासनाकडून दोन जी आर निर्गमित करण्यात आले. तुम्ही हेडिंगमध्ये बघितलंच असेल की खरीप आणि रब्बी पीक विमा दोन हजार बावीस तेवीस मध्ये ज्या शेतकऱ्यांना कमी पैसे मिळाले होते अशा शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये आता पैसे डिपॉझिट होणार आहे, त्यांची वाढीव रक्कम ही देण्यात येणार आहे. बघा, दोन जी आर आले, दोन जी आर काय सांगतायत ते आपण जाणून घेऊया. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, जास्तीत जास्त लाईक करायचा, शेअर करायचा. बघा, दोन हजार एकोणीसच्या शासन निर्णयाच्या नुसार म्हणजे दोन हजार एकोणीस मध्ये असा एक जी आर आला होता की राज्यातील ज्या शेतकऱ्यांना एक हजार रुपयांपेक्षा कमी पीक विमा मिळालेला आहे अशा शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये राज्य शासनाकडून पैसे देण्यात येतील. ते पैसे कसे देण्यात येतील, कारण की बहुतेक जिल्ह्यांमध्ये जर बघितलं आपण तर जवळपास बहुतेक शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये हजार रुपयांपेक्षा कमी आले होते. हिंगोली झाला, जालना झाला, परभणी झाला, बीड झाला, छत्रपती संभाजीनगर झाला, धाराशिव झाला, या सर्व जिल्ह्यांमध्ये बहुतेक शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये हजार रुपयांपेक्षा कमी पीक विमा आला होता दोन हजार बावीस तेवीसचा. मग अशा शेतकऱ्यांसाठी काय, तर अशा शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाकडून दोन जी आर आले आणि दोन जी आर जे आहेत ते दोन जी आर मध्ये त्यांनी अमाऊंट दिली. बघा, पहिला जी आर काय सांगतोय की दोन कोटी त्र्याण्णव लक्ष रुपये एवढे हे शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट करण्यात येईल. याच्यामध्ये कोणती कंपनी, तर भारतीय कृषी विमा company, I C I C I, H D F C, Bajaj आणि United India Insurance Company. So यांच्या थ्रू म्हणजे सरकार काय करणार आहे, ज्या शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये कमी पैसे आले होते ते डायरेक्ट शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर होणार आहे. दुसरा जो जी आर आहे तो दुसरा जी आर आहे रब्बी हंगामातील दोन हजार बावीस तेवीस मध्ये ज्या शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये कमी पैसे आले होते अशा शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये आता सत्तेचाळीस लाख बावन्न हजार रुपये एवढे हे म्हणजे ओव्हरऑल सगळ्यांच्या अकाउंटमध्ये थोड्या थोड्या अमाऊंटमध्ये हे पैसे शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट होते. सो असा हा राज्य शासनाकडून दोन जी आर आलेत आणि याच्यावरची अंमलबजावणी आता लगेच काही दिवसांनी येणार आहे आणि म्हणून ते पैसे शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट होतील. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, अत्यंत महत्त्वाची माहिती तुम्हाला नक्कीच मिळत असणार आहे. धन्यवाद.